नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Sanjivni या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण चितळीचे प्रगतशील शेतकरी प्रशांत धोत्रे यांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या ठिकाणी आपण एक नवीन व्हरायटी गव्हाची Mahi 330 म्हणून त्याचा प्लॉट या ठिकाणी आपण केलेला आहे. किती एकर प्लॉट आहे तुमचा टोटल?
हा 3 एकर. टोटल 3 एकर.
आणि तो पलीकडचा? दोन्ही मिळून 3.
टोटल 3 एकर, दोन्ही मिळून 3 एकर.
हां, दोन्ही मिळून 3 एकरचा हा प्लॉट आहे. आपण आता ज्या प्लॉटमध्ये उभं आहोत हा जवळजवळ 2 महिने आणि 8 दिवसाचा प्लॉट आहे. आता ओंबी फेकतंय पुढं मुढं, तर तुम्ही बघू शकता एकदम चांगला आणि एकसारखा असा हा प्लॉट बसलेला आहे. आणि हा जो पलीकडचा जो प्लॉट आहे तो 8 दिवस नंतरचा आहे. तर तिथं कुठं मुळं ओंबे फेकायला आता सुरुवात झालेली.
सुरुवात.
तुम्ही बघू शकता जी पण ओंबी निघालेली आहे ती एकदम तंदुरुस्त आणि मोठी ओंबी या ठिकाणी आहे.
फुटवे भरपूर आहे.
फुटवा वगैरे जो बघू शकता तुम्ही, एकदम चांगल्या प्रकारचा फुटवा वगैरे गव्हानी केलेला आहे. रान पूर्ण झाकळलेलं आहे आणि आपण कमीत कमी 25 क्विंटलचं ॲव्हरेज एकरी निघन अशी अपेक्षा या ठिकाणी करत आहोत. तर प्रशांत भाऊ, तुम्हाला ही जी आपण नवीन व्हरायटी दिली होती ती कशी वाटली?
एकच नंबर, एकच नंबर.
चांगली व्हरायटी, गव्हाला फुटवा वगैरे
खूप खूप भारी. असे एवढे फुटवे कधीच आलेले नव्हते.
ठीक आहे. आणि याला आपण खताचं नियोजन कसं केलं आहे सुरुवातीला? काही गहू पेरताना काही खत टाकलं होतं का?
हो, गहू पेरतानाच टाकलेलं होतं.
गहू पेरताना त्याच्यानंतर आपण काही वापरलं आहे का?
त्यानंतर युरिया, युरियामध्ये ते एक लिक्विड दिलं होतं, झिंक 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 आणि युरिया दोनदा दिलं.
युरिया, झिंक, झिंक झिंक एक वापर. म्हणजे सुरुवातीला आपण पेरणी करताना एक खताची गोणी या ठिकाणी वापरली, त्याच्यानंतर युरिया आणि झिंकचा वापर या ठिकाणी गव्हाला केलेला आहे.
युरिया
डबल काय आपण डोस वगैरे टाकलेला नाही आहे.
त्याच्यावर काहीच खर्च नाही, काहीच केलं.
हां, आणि तणनाशक कितव्या दिवशी फवारलं तुम्ही?
22व्या दिवशी.
22व्या दिवशी. ठीक. मेटासल्फुरॉन आणि क्लोडिनोफॉप हे तणनाशक आपण या ठिकाणी दिलेलं आहे.
गवत काहीच राहिलं नाही, काहीच नाही.
हां, गवत पण पूर्णपणे गेलं आहे, प्लॉट पण एकसारखा आणि हिरवागार प्लॉट आहे, ओंबी पण चांगली निघते. आता ॲव्हरेज फक्त कसं निघतं, जो अंदाज आहे आपल्याला 25 प्लस, तर ते निघतं का नाही हे आपण ज्यावेळेस हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस बघू.
ॲव्हरेज ॲव्हरेज.
तुम्ही समाधानी का या गावावर?
खूप खूप समाधान आहे, खूप समाधान.
खूप समाधानी. अशाच नवनवीन माहितीसाठी Krushi Sanjivni या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या Krushi Sanjivni या कृषी सेवा केंद्राला भेट द्या. धन्यवाद.
धन्यवाद.